नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर देवेंद्र फडणवीस या नेत्याला समजवण्यात झाले अपयशी. अखेर हा नेता सोडणार, देणार भाजपला सोडचिठ्ठी. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पश्चिम महाराष्ट्रात भाजपला सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांचे हाती तुतारी घेण्याचे निश्चित झाल्याचे सूत्रांनी सांगितले आहेत. भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची हर्षवर्धन पाटलाची बैठक ही निष्फळ ठरली आहे. शरद पवारांनी भाजपला सर्वात मोठा धक्का दिला आहे. गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेणार असल्याच्या चर्चा होत्या. येत्या 2 ते 3 दिवसात हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुण्यात पुण्यश्लोक होण्याचे दाट पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला रामराम करण्याचं ठरवलं आहे. ते लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याने इंदापूर शहरात कार्यकर्त्यांची घोषणाबाजी केली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे भारतीय जनता पक्षाला सोडून जाणाऱ्या नेत्यांची संख्या वाढत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.